नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 29 जानेवारी 2025. बाजार समिती जिंतूर आवक 97 क्विंटल, कमीत कमी 3900 सरसंद्रे 4000 रुपये, जास्तीत जास्त 4026 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 40 क्विंटल, कमीत कमी 4100 सरसंद्रे 4100, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी या ठिकाणी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 3451 सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 3851 रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक 250 क्विंटल, कमीत कमी 4050 सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील.